साक्री तालुक्यातील वसमार येथील भूमिपुत्र श्री.दिलीप नेरे यांनी नाशिक येथे कानबाईची प्रतिष्ठापना करून खानदेशवासियांचा केला गौरव. महाराष्ट्रातील Dhule, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यातील खानदेशवासियांची प्रमुख ग्रामदेवता म्हणून कानबाई मातेस ओळखले जाते. कारण कानबाई विषयी फार प्राचीन काळापासून म्हणजे 400 वर्षापासून खानदेशवासियांचे नाते जुळले आहे. श्रावण महिन्यात कानबाई माताचा उत्सव सुरू होतो. विशेष करून Dhule, नंदुरबार आणि जळगावात या खानदेशातील 3 जिल्ह्यात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दरम्यान सर्व नातेवाईक, भाऊबंदकी, मित्रपरिवार या उत्सवात सामील होतात. याच पार्श्वभूमीवर नाशिक येथे नोकरी निमित्त वास्तव्यास असलेले साक्री तालुक्यातील वसमार येथील भूमिपुत्र श्री.दिलीप नेरे यांचे खानदेशाशी अतूट संबंध असून त्यांनी रविवारी आपल्या राहत्या घरी कानबाई मातेची विधिवत प्रतिष्ठापना केली होती. या दरम्यान सर्व खानदेशवासी कानबाई माता सातपूर समितीच्या वतीने एकत्रित येत सामुदायिकरित्या कानबाई मातेच्या मूर्तीचे विसर्जनासाठी सोमवारी दिनांक 12 रोजी ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आले. यावेळी सर्व खानदेशवासी नागरिक, महिला, भगिनी, आबाल वृद्धांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी प्रसिद्ध वास्तुशिल्पकार नेरे साहेब देखील आहेत. नेरे साहेबांच्या वास्तूमध्ये आपण कानुबाई मातेचं दर्शन घेतो. साहेब, काय सांगाल?
सगळे सर्व कानबाई मातेचे कोर कमिटी सदस्य या नवीन म्हणजे आज पहिला संकल्प आहे तुमचा, पहिल्या वर्षापासून चालू केले, पण आम्ही पार पूर्वपारपासून आमच्या गावाकडून कानबाई मातेचं नारळ आणलंय. आमच्या भाऊ सगळे इथं स्थायिक झाल्यामुळे आम्ही दर 3 वर्षाला इथं नेहमीप्रमाणे उत्सव करतो. यावेळेस तुम्ही सगळे सहभागी झाला, त्यामुळे सगळे कोर कमिटीचे आणि सगळ्या सदस्यांचे मनस्वी आभार.
कानबाई माता की जय.